नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आजच्या एक या नवीन व्हिडिओमध्ये मित्रांनो. आणि आज माझी ड्युटी शेळ्यांकडे लागली मित्रांनो. तर बघू शकता, मी आपलं माझं शस्त्र आणि हत्यार घेऊन मित्रांनो मी आज शेळ्यांकडे चाललो आहे. आणि मित्रांनो, आज आमची शेळी एक थोडी पोट फुगले तिचं आलं, छोटी पाट आहे मित्रांनो, लहान बकरू आहे. तर ते चरतच नाही आज. तिला मी बघितलं तर तिचं पोट फुगेल दिसतंय मित्रांनो मला. तर नक्कीच तिचं पोट फुगेल असं असेल मित्रांनो. तर मग मी याच्यावर एक उपाय सांगणार आहे तुम्हाला मित्रांनो आणि तो प्रयोगच तुम्हाला करून दाखवणार आहे मित्रांनो. तर व्हिडिओ बघत राहा मित्रांनो. मित्रांनो, हा व्हिडिओ बनवायचा मुद्दा असा की जर शेळीला पोटफुगी हा आजार झाला तर आपण काय करू शकतो जर जंगलामध्ये कुठं चारायला गेल्यानंतर. तर प्रथम उपचार काय मित्रांनो, आणि थोडंसं जालिम पण आहे मित्रांनो, याने लवकरच पोटफुगी ही कमी होते मित्रांनो. तर मित्रांनो, मी प्रयोग करून दाखवणार आहे आणि व्हिडिओ बघत राहा मित्रांनो. आपले काही मित्र असतील शेळीपालन, तर मित्रांनो त्यांच्यासाठी खूप उपयोगी पडेल मित्रांनो हा उपाय. तर मित्रांनो बघत राहा मित्रांनो, आणि मी हा उपाय करणार आहे. आणि ते दुसरा उपाय असा आहे मित्रांनो, जर शेळीचे जर पोट फुगेल असं वाटलं तुम्हाला तर मित्रांनो शेळीला गोड तेल किंवा मोहरीचे तेल पाजा मित्रांनो. आणि त्यानंतर शेळीला बसून द्यायचं नाही मित्रांनो, कंटिन्यू उभं ठेवायचं नाही तर चालत ठेवायचं मित्रांनो. आणि अशाने मित्रांनो तिची पोटफुगी ही लगेच कमी होते मित्रांनो हा आजार. तर मित्रांनो आपण मी उपाय दाखवणार आहे तुम्हाला कशा प्रकारे उपाय करायचा मित्रांनो. तर मित्रांनो व्हिडिओ बघत राहा. तर मित्रांनो यासाठी मी काय केले माहिती बघा, अशी एक काडी घेतली मित्रांनो, एक हे हिरड वनस्पती आहे मित्रांनो, हिरडा, बाळ हिरडा माहीत असेल तुम्हाला. तर तिची काडी घेतली मित्रांनो. तर याच्याऐवजी मित्रांनो कडुलिंबाची जर काडी असली तर खूप उपयोगी ठरते मित्रांनो. तर मग मी कडुलिंब नाही आहे आमच्या रानामध्ये, तर मग मी हिरड या वनस्पतीची काडी घेतली मित्रांनो हा उपाय करण्यासाठी. तर अशा प्रकारे बांधून घेतले एका साईडला. आणि आता त्या जी शेळी फुगली मित्रांनो तिला हे कसं बांधायचं, काय प्रयोग करायचा ते बघत राहा मित्रांनो. मी मानणार आहे मित्रांनो आणि बघत राहा मित्रांनो व्हिडिओ. तर मित्रांनो इथं जवळच पाठीमागं माझ्या हिरड आहे बघा, हे मोठं झाड. तर याची मी काडी मोडून घेतली मित्रांनो. इथं आमच्या गावाकडं, आमच्या साम्रद गावाकडं मित्रांनो कडुलिंबाचं एक पण झाड नाही आहे मित्रांनो. तर हिरड ही पण एक औषधी वनस्पती आहे मित्रांनो, खूप औषधी वनस्पती आहे मित्रांनो. तर मग मी हिचीच काडी घेतली हिरडीची हा उपाय करण्यासाठी. तर मित्रांनो व्हिडिओ बघत राहा मित्रांनो. आता मी कशा प्रकारे या शेळीला मानणार आहे मित्रांनो ही काडी, तर बघत राहा मित्रांनो, मी तुम्हाला दाखवून देणार आहे मित्रांनो. काडी मांदायची तिच्या तोंडामध्ये, हे बघा जेणेकरून ती वागुल करीत राहते मित्रांनो, ते रवंथ करीत असते मित्रांनो. फुगली ना शेळी तर मित्रांनो अशा प्रकारे काडी मांदायची. हे बघा, हे बघा, अशा प्रकारे दोन्ही साईडनी काडी मांदायची मित्रांनो तुम्हाला. तर मित्रांनो, मी अशा प्रकारे काडी मांडली तिच्या तोंडाला आणि ही बघा मित्रांनो, शेळी एकदम फुगली, तट झाली मित्रांनो. एकदम ढबढब आवाज येते, जर हाणलं ना तर एकदम ढबढब आवाज येते. तर मित्रांनो, ही छोटी पाट आहे मित्रांनो. तर तिला अशाच तिच्या तोंडामध्ये अशा प्रकारे काडी मांदायची मित्रांनो. हे बघा, दोन्ही साईडनी मांदायची मित्रांनो, जेणेकरून ती रवंथ करत राहील आणि मग तिच्या पोटातला गॅस मित्रांनो मोकळा होत असतो रवंथ केल्यानंतर मित्रांनो. तर हा उपाय आहे मित्रांनो. अशा प्रकारे शेळी रवंथ करेल आणि तिचा गॅस पण बाहेर निघेल मित्रांनो. तर ही आयडिया मित्रांनो, असं करायचं. ही बघा ना, शेळीचं पोट फुगेले मित्रांनो, खूप मोठं पोट झाले मित्रांनो. आणि शेळी एकदम अशी ताट ताट चालायला सुटले, त्याच्यामुळे माझ्या लक्षात आला शेळी आहे ना फुगली मित्रांनो. तर तर अशा प्रकारे मी हा उपाय केला आहे मित्रांनो. शेळी बघा ना फुगले आणि तिचं पोट बघितलं मी, गॅस आहे मित्रांनो तिच्या पोटामध्ये. सकाळी सोडल्यापासून ती एकदम काय चलतही नाही आणि गॅस आहे मित्रांनो. तिचं पोट पण एकदम डबडब वाजत आहे बघा हे. तर तर मित्रांनो, मी शेळीच्या तोंडाला मानली काडी आणि अशा प्रकारे तुम्ही बघू शकताय, शेळी थोडीफार धडपडत आहे मित्रांनो. पहिल्यांदा तिच्या तोंडामध्ये काय गुंतल्यासारखं तिला वाटत आहे, नंतर ती थोडं अशी धडपडत आहे मित्रांनो. तर धडपडत असेल तर धडपडून दे मित्रांनो, परंतु सोडायची नाही मित्रांनो. मी असे शेळीच्या तोंडाला मानलं आणि सोडून दिलं मित्रांनो. तर मित्रांनो बघा, अशा प्रकारे मी मानले आणि शेळीला दिलं सोडून. मग मी मित्रांनो हे बघा, जाऊन दे, धर पडली तर धर पडून दे, पण मित्रांनो मी शेळीला असं बांधून दिलं रानामध्ये सोडून मित्रांनो. ते बरोबर वागुळ करीत राहिल्यानंतर मित्रांनो तिचा गॅस बरोबर बाहेर निघेल.
तर मित्रांनो, बघू शकता आता ती शेळी आपण सकाळी तिच्या तोंडात काडी मारली होती, ती शेळी आता चरायला लागली मित्रांनो आणि एकदम चांगली झाली मित्रांनो. ही बघा, पुढं चरायला लागली मित्रांनो. ही बघा, अशा प्रकारे 2 तास मी मारलं होतं तिच्या तोंडामध्ये मित्रांनो आणि आता ती खायला लागली बघा. पोट पण तिचं कमी झाले मित्रांनो. ही बघा, ही पाठ होती मित्रांनो, तर ती खाते बघा आता.
तर मित्रांनो, तुम्ही पण तुमची शेळी जर आजारी झाली असेल तर अशी आयडिया करा मित्रांनो. हे एक प्राथमिक उपचार आहे मित्रांनो, गॅस बाहेर येण्यासाठी. तर मित्रांनो, हा प्रयोग तुम्ही नक्की करा. आणि मित्रांनो, जर जास्तच प्रमाणामध्ये शेळी जर फुगली असेल तर मित्रांनो, तुम्ही डॉक्टरांना दाखवू शकताय, बोलू शकताय मित्रांनो. तर हा एक प्राथमिक उपचार आहे मित्रांनो. शेळीचा गॅस तोंडातून बाहेर येण्यासाठी ही एक प्राथमिक उपचार आहे आणि ही एक ट्रिक आहे मित्रांनो. तर असं तुम्ही करू शकताय मित्रांनो. याच्याने बरंच शेळीच्या पोटातला गॅस बाहेर येत असतोय. आणि मित्रांनो, शेळीला बसवून द्यायचं नाही आणि कंटिन्यू चालत ठेवायचा हा प्रयोग करताना. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.